नमस्कार, Bhakti aradhana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी सुंदर अशी गवळण सादर करणार आहे, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आणि जर गवळण आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला सुद्धा विसरू नका. आणि अशाच प्रकारच्या गवळणी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. थांबना रे बाळ जरा थांबना, थांबना रे बाळ जरा थांबना, थांबना थांबना, तुझा प्रेमाने हलवी ते पाळणा रे बाळा, तुझा प्रेमाने हलवी ते पाळणा, तुझा प्रेमाने हलवी ते पाळणा रे बाळा, तुझा प्रेमाने हलवी ते पाळणा. सोनियाचा पाळणा रेशमाची दोरी, सोनियाचा पाळणा रेशमाची दोरी, हलवीता झोका गेला लांबना, हलवीता झोका गेला लांबना लांबना लांबना, तुझा प्रेमाने हलवी ते पाळणा रे बाळा, तुझा प्रेमाने हलवी ते पाळणा. थांबना रे बाळ जरा थांबना, थांबना थांबना, तुझा प्रेमाने हलवी ते पाळणा रे बाळा, तुझा प्रेमाने हलवी ते पाळणा. दही दूध लोणी साखर पाणी, दही दूध लोणी साखर पाणी, घुसळीत आलं मला घामना, घुसळीत आलं मला घामना घामना घामना, तुझा प्रेमाने हलवी ते पाळणा रे बाळा, तुझा प्रेमाने हलवी ते पाळणा. थांबना रे बाळ जरा थांबना, थांबना रे बाळ जरा थांबना, थांबना थांबना, तुझा प्रेमाने हलवी ते पाळणा रे बाळा, तुझा प्रेमाने हलवी ते पाळणा. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, मुखाने हरिनाम बोलना, मुखाने हरिनाम बोलना बोलना बोलना, तुझा प्रेमाने हलवी ते पाळणा रे बाळा, प्रेमाने हलवी ते पाळणा. थांबना रे बाळ जरा थांबना, थांबना रे बाळ जरा थांबना, थांबना थांबना, तुझा प्रेमाने हलवी ते पाळणा रे बाळा, तुझा प्रेमाने हलवी ते पाळणा, तुझा प्रेमाने हलवी ते पाळणा रे बाळा, तुझा प्रेमाने हलवी ते पाळणा.